लोकसभेच्या उमेदवाराची प्रचार सभा विनापरवानगीनं आचारसंहितेचा भंग नव्हे का असे संतप्त सवाल उपस्थित केले जात आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता प्रचार सभेला बॅनर नसल्यानं अनेकांनी याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. या कार्यक्रमाचा प्रचार खर्चात वाढ होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांच्या डोळ्यात माती टाकून हा कार्यक्रम घेतला असल्याचं समजून आलं. हा प्रकार आचारसंहितेचा भंग तर नाही ना, या बाबीवर सुद्धा विरोधक जोर धरतात. निवडणूक निर्णय अधिकारी अशा बाबींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत की काय, असे कार्यक्रम आयोजनाबाबत त्यांना काहीच कल्पना नाही, हा प्रश्न सध्या तरी निरुत्तरित आहे. महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार संजय देशमुख यांचे आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अग्रवाल मंगल कार्यालयात प्रचार सभेमध्ये विशेष बाब यामध्ये की आयोजन नियोजनाची जबाबदारी असलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांना जिल्ह्याच्या पदावर असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सर्व समक्ष ढिसाळ नियोजनाचा जाब कार्यकर्त्यांसमोर विचारल्यामुळे चांगलीच भंबेरी उडाली. मात्र अशा प्रकारे कार्यकर्ते समोर पाणउतारा केल्यामुळे सभा ठिकाणाहून शिवसैनिकांनी काढता पाय घेतला. तालुका पदाधिकाऱ्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर झाला असल्यानं याही बाबत चांगली चर्चा सध्या जोर धरते. सभा सुरू होताच नेते मंडळी स्टेजवर चढले आणि अर्धा तास लाईन गुल झाली. लाईन गुल झाल्यानं हा विरोधकांचा तर राजकीय डाव नाही ना, असं उपस्थितांमध्ये चर्चा गुंतली. सहा वाजता सुरू होणारा कार्यक्रम हा चक्क आठ वाजता सुरू झाला. त्यामुळे कार्यकर्ते उपाशीपोटी असल्यानं त्यांनी नेत्यांच्या भाषणाऐवजी जेवणाकडे धाव घेतली. शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी तर या कार्यकर्त्यांना जेवणाकडून उठवून भाषण ऐकण्यासाठी सक्ती करत होते आणि माईकवरून सुद्धा नेते मंडळी जेवण नंतर करा, आधी भाषण ऐका असं आवर्जून म्हणत होते, हे पाहायला मिळते. या प्रसंगामुळे कार्यकर्ते नाराज होत आहेत, तर विरोधक मोठ्या हावने याची चव चाखत असल्याचं बोललं जात.